या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
इथून डायरेक्ट त्या पुढल्या टोकापर्यंत आला. पुढल्या टोकापर्यंत आले हो. आमची नऊ दहा कुत्री बॅटऱ्या फिरवल्या मी दोन तीन बॅटऱ्या फिरवल्याच्या नंतर तो मागं फिरला. मागं फिरला का डबल असाच बिंगायचा, डबल पुढं यायचा. तर डबल आम्ही झोपच नाही आम्हाला एक वाजेपर्यंत रात्री. आणि मग सकाळी उठलो तर खाली आवाज आला की खाली धरला गेला.
तर आपण निमगाव सावा या ठिकाणी अ, खंडोबा मंदिर खंडोबा मंदिरापाशी आलेलो आहे. तर अचानक असा आम्हाला अ, फोन आला. तर अ, वन विभागाच्या माध्यमातून आपण जनजागृती केलेली आहे. त्यानंतर पिंजराही लावलेला आहे, बिबट्या अ, पकडण्यातही आलेला आहे. नंतर आम्हाला परत फोन आला का अ, या खंडोबा डोंगराच्या जवळ काही अ, कुठल्या प्रकारे हल्ला झाला होता किंवा बिबट्यांनी दहशत केली होती. आपण अ, स्वतः त्यांच्याकडून अ, आपल्यासोबत हे दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नेमकं काय घडलं?
विषय असा आहे, साडेसहा वाजले होते. साडेसहा वाजता इथून निघाला. निघाल्याच्या नंतर आम्ही पुढे उभेच होतो, सोबतच होते. सोबत असल्यामुळे ना त्याला हल्ला काय करता आला नाही. आमची आठ नऊ कुतारडे असल्यामुळं ते दबले गेले, नाही तर त्यांनी शंभर टक्के हल्ला केला असता.
केला.
साडेसहा वाजता चालता इथून
कुठून बिबट्या आला होता
ठीक आहे, असं झालं आता.
आला, ह्या काय ऊसातून आला,
आणि बिबट्या कुठं थांबला होता?
इथं थांबलो होतो ऊसाच्या बरोबर.
कुतळल्याने म्हणजे दहा कुतळल्याने म्हणजे हा.
कुत्र्यांनी पाहिलं, गोडे बसल्यामुळं आणि कुतरडे बकल्यामुळं आम्ही उठून पाहिलं.
गोडे जिका तिका गेली निघून की
उठून पाहिल्यामुळं तो ह्यो आपला बाजार उभा राहिला.
मला इथे मध्ये
तर मग आता तुमची अ,
ते काय मग
मला इथं मध्ये
मागणी काय आहे?
आमची मागणी काही नाही, आम्हाला हे झालं ह्याच्यापासून लय धोका आहे. धोका म्हणजे आमचं
मग आता तुम्ही शासनाकडे काय मागणी कराल किंवा वन विभाग काय मागणी कराल?
त्यांनी आमचं काहीच म्हणणे नाही. त्यांनी फक्त आमचं काय करावं माहिती आहे का, याचा बंदोबस्त करावा, म्हणजे आम्हाला थोडं काहीतरी सुखात राहते. रात्रीची झोप नाही, येळाचं आम येळाचं ब- आम्हाला त्या जीवाला काळजी आहे.
येळाचे अहो हे बारकाल्यांना करावं काय नाही.
मग आता वन विभागाने तुम्हाला काय मदत केली पाहिजे?
वन विभागाने काहीच नाही केलं पाहिजे. बघ काय संस्कार आहे का धनगर समाजाला, ते त्यांनी आम्हाला संस्कार द्यावा आणि ह्याचा बंदोबस्त.
मग आता तुम्हाला इथं अ, उघड्यावरती आज तुमचा अ, वाडा अख्खा उघड्यावरती आहे, मग त्यांनी आज काय अ, त्याचं हे केलं पाहिजे?
हां, त्यांनी आज आम्हाला काय नाही तर पिंजरा लावला तरी आम्हाला अडचण नाही. काय पिंजरा त्यांनी इथं आणून लावा त्यांनी.
मग आता तुमचा वाडा इथं अ, किती दिवस असणार आहे?
आता इथं कमी आता दोन तीन महिने या भापकर थोरात गाडगेमळ्यात एवढ्या लिमगाव समाजाच्या शिवारात आहे.
हाय इथं.
आणि तो नेहमी चारीने जाताना त्याचा आट आहे, त्या वाटेने जाताना आहे. इथं आम्ही कोणत्या परिसरात जरी बसलो का तर इथं शंभर टक्के आहे.
अहो ही बारकाली पोरं येते, बारकाली पोरांना ते नाव ती या मारलं मारलं
अहो रात्री ती नशीब सात आठ नऊ कुत्रे असल्यामुळे ना बच्चे झाली, नाहीतर एक जर भेरडा असताना त्यांनी शंभर टक्के आला गेला असता.
आला गेला.
मी काच तर पाहायला गेलो का अंगो काचे.
काय घडलं होतं नेमकं रात्री? जो बिबट्या आला होता त्या बिबट्याने असं अ, काय केलं होतं इथं?
बिबट्याचं नियोजन डायरेक्ट घुसायचं नियोजन त्याचं होतं, पण विषय काय झाला, नऊ दहा कुत्रे असल्यामुळं गोहाडी बुजली, गोहाडी बुजली, आम्ही बॅटरी दाबली, बॅटरी दाबल्यावर कुत्र्यांनी पाहिले, कुत्र्यांनी पाहिल्यामुळं आम्ही जागा झाल्यामुळं तो जागेवर मागं सरला.
बसायचं ते नियोजन होतं त्याचं. मग तो दाबला.
मागं सरून बी जायचा डबल यायचा, जायचा डबल, म्हणजे जवळजवळ तासभर आहे का तो नुसता हेच करीत होता.
अ, किती वाजल्याचं सुमार असेल?
साडे साडेसहा वाजले होते.
सकाळी?
नाही, रात्रीच्या.
पाठ आपलं संध्याकाळी साडेसहाला, दिवसा साडेसहाला तेव्हा मग
दिवसा साडेसहा वाजता.
तर कमी कमी एक वाजस एक वाजस तर ते अद्भुत होतं दारफट टाकीत एक वाजस तो.
आम्ही जाळी लावित होतो आम्ही.
मग शासनाकडून वन विभागाकडून तुम्हाला असे अ, टेंट वाटलेले आहेत.
आपण त्यांच्याकडं आता आपले जे मागणे ती थोडे आपले हे करणार आहेत. आपण त्यांना मागू शकतो मग आम्हाला रायफल द्या, बंदूक द्या, काही आपलं तेवढे करणार आहेत. त्यांनी फक्त आपलं काहीच नाही पाहिजे, आपलं आपण राहतोय त्या ठिकाणी पिंजरा लावून फक्त धरण्याचं प्रयत्न केलं तरी लय चालेल. आता जे आपण मागणार ते आपल्याला देणार आहेत का? गेल्या वर्षी काय म्हणली, गेल्या वर्षी म्हणली तुम्हाला ते काहीतरी झोपायचं देऊ, तुम्हाला त्या लाईटी देऊ, काहीच दिलं नाही. ज्यांना भेटायचं त्यांना काहींना भेटलं, पण लिमगाव सावधल्या धनगराला एकाला भेटलं नाही,
एखादा नाही आपल्या हे शहरातल्या लोकांना एखादा नाही
एकाला पण भेटलं नाही. ती म्हणले बनवले काहीतरी, ती सुरवी लाईट लावायची, ती काहीतरी म्हणले तुम्हाला झोपण्यासाठी, काहीच नाही ना केलं त्यांनी.
दिले. का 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 ते देऊ म्हणजे पण ते काय करणार ते आम्हाला नाही काही दिलं.
मग आता तुम्ही संध्याकाळी राहणार कसं? तू जेव्हा उदार होऊन का?
आणि पण जेव उदार बरोबर राहायचं.
विलाजच नाही आता, बा बाकी आम्हाला पर्यायच नाही.
भेट हातात यायच्या आणि उभं राहायचं. पोर पोर हातात धरायचे.
अहो रात्रीची झोप नाही, जवळजवळ एक वाजेपर्यंत इथं ह्या ऊसातच नाही. शेवटला वरून एक माणूस ती बॅटरी दाबीत होतं, खालून ते गाडग्याचं एक माणूस बुलेट घेऊन आलं, तरी ते बुलेटचं बार करीत तरी ते हाताने. आणि रात्री तर तुम्हाला सांगितलं एकच कळप असताना शंभर टक्के त्यांनी हल्ला केला असता, शंभर टक्के झाला गेला असता.
रात्री त्यांनी काहीतरी आमचे लय हाल हालत केली.